अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज Ajit Pawar विरोधकांच्या आक्षेपांना उत्तर देणार आहेत. अर्थसंकल्प सादर केल्यानंतर त्यावर विरोधकांनी आक्षेप घेतलेत आणि त्या सर्व प्रश्नांची उत्तरं Ajit Pawar आज विधानसभेमध्ये देणार आहेत. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये खडाजंगी सुरू आहे. त्यामुळे विरोधकांच्या सर्व प्रश्नाला अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री Ajit Pawar उत्तर देतील. आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा तिसरा आठवडा आहे. तसंच राज्यातील शालेय शिक्षणाच्या गंभीर परिस्थितीवर देखील आज चर्चा होणार आहे. तर आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा तिसरा आठवडा आहे आणि आजच्या दिवसामध्ये Ajit Pawar हे विरोधकांनी अर्थसंकल्पावरून जी टीका केलेली आहे, जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत, त्या सर्व प्रश्नांना ते आज विधानसभेमध्ये उत्तर देतील. विरोधकांच्या आक्षेपांना Ajit Pawar आज उत्तर देणार आहेत. अर्थसंकल्पीय आक्षेपांना उत्तर देण्यासाठी उत्तर दिला जाणार आहे. त्यामुळे आजचा दिवस महत्त्वाचा मानला जातोय. अर्थसंकल्पावरून विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये जोरदार खडाजंगी झालेली होती. त्यामुळे या सर्व आक्षेपांना आज Ajit Pawar उत्तर देताना दिसतील.